नमस्कार. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेचा आजचा भाग हा खूपच जबरदस्त असा असणार आहे. तर आता नैनाचे प्रेग्नन्सी रिपोर्ट हे पॉझिटिव्ह येत आहेत आणि मग प्रेग्नन्सी रिपोर्ट पॉझिटिव्ह आल्यानंतर अद्वैतने जो निर्णय घेतलेला आहे त्या निर्णयाने सगळ्यांनाच धक्का बसलेला असतो. आता अद्वैतने कसा निर्णय घेतलेला आहे, त्याचबरोबर इकडे संगीता नैनाच्या बाबतीत एक निर्णय घेते, तोही आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अद्वैत, कला, नैना, राहुल हॉस्पिटलच्या जवळ पोचलेले असतात. आता राहुल, नैना गाडीतून उतरतात. नैनाचा उतरताना थोडासा तोल जातो, तर ते राहुलचा हात पकडते, पण राहुल तिला झिडकारून लावतो. तर इकडे कला म्हणते की तुम्ही आत जा, आम्ही आलोच. आणि मग अद्वैतसोबत तीही बाहेर थांबते. आणि मग अद्वैतला कला बोलत असते. कला म्हणत असते की मला माहिती आहे नैनाताईला पाहिलं की तू डिस्टर्ब होतो. अद्वैत म्हणतो, अगं बास कर, काही पण काय बोलतेस तू. नाही आत्ता या क्षणी. त्यावेळेस कला म्हणते, हो मला माहिती आहे सगळं, कारण इतकी मोठी फसवणूक झाल्यावर माणूस पुन्हा प्रेमात पडणं शक्यच नाही. आणि मग ती अद्वैत म्हणते तेव्हा अद्वैत तिला म्हणतो, बास कर आता, तुझं हे लेक्चर फिलॉसॉफी काय जे आहे ना ते चालू आहे, ते हात जोडतो मी तुला. आणि तो कलाला हात जोडतो. इकडे आपल्याला पाहायला मिळतं की रोहिणी ही संगीताकडे आलेली असते आणि ती संगीताला म्हणत असते की काहीही झालं तरी मला हे लग्न मान्य नाही. मागच्या वेळेस मी तुम्हाला या सगळ्या मोठ्या संकटातून वाचवलेलं आहे, पण आता पुन्हा मी या सगळ्यातून वाचवू शकत नाही, या भाषेमध्ये तिनं बोलत असते. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की इकडे तिने म्हणत असते की हे पैसे, कारण एक गोष्ट लक्षात ठेवायची, ज्या घरामध्ये अजूनही तुमची कला तुमची मुलगी आहे त्याच घरामध्ये राहुलही राहतोय, त्यामुळं जे काही होईल ते तुमच्या मुलीलाही त्यातून सफर करावं लागेल. कलाचा संसार वाचवायचा असेल, तुम्ही ह्या नैनासाठी जर कलाला वेठीस धरत असाल, कला इथे माघारी येऊन राहिली तर हे तुम्हाला चालणार आहे का? काहीही झालं तरी तुमच्यासाठी कलाचा संसारही तेवढाच महत्त्वाचा आहे. मागच्या वेळेस मी तुमची इज्जत वाचवलेली आहे, पण आत्ताही मी तेच सांगते, जर तुम्हाला माझं ऐकायचंच नसेल तर एक गोष्ट लक्षात ठेवायची, नैनाला त्या घरात पाठवण्याच्या नादात तुम्ही कलालाही माघारी घेऊन याल एवढं लक्षात ठेवायचं आहे, असं ती सांगत असते. इकडे आता हॉस्पिटलमध्ये नैना त्याचबरोबर राहुल आलेले असतात. ते रिसेप्शनला तिथे सांगतात त्यांना प्रेग्नन्सी टेस्ट करायची आहे, हेही बोललं जातं. आणि मग त्यानंतर त्यांना सांगितलं जातं की त्या साईडला जायचं आहे. नैना म्हणते, तू इथे थांब, मी आलेच, मी जाते टेस्ट करायला. तर राहुलचं असं म्हणणं असतं की नाही, मीही येणार आहे, कारण राहुलला डाऊट असतो की नैना रिपोर्ट चेंज करेल, नैनाला डाऊट असतो की राहुल काहीतरी गोंधळ करेल. हे त्या दोघांचं मात्र छान चालू असतं. त्यांना असं वाटत असतं की काहीही झालं तरी आपल्याला आपल्या मनाप्रमाणेच करायचं आहे. तेवढ्यात कला अद्वैत तिथे येतात.
आणि मग कला म्हणते, थांब नैनाताई, मीही तुझ्याबरोबर येते, असं म्हणत कला नैनासोबत टेस्ट करण्यासाठी जाते. आणि अद्वैत म्हणतो की राहुल तू थांब. आता कला घेऊन आलेली असते. तिथे असलेल्या नर्स आहेत त्या म्हणतात की मॅडम तुमची प्रेग्नन्सी टेस्ट करायची आहे ना, बसा इथे. तर लगेचच तिथे कला सांगते की माझी नाही प्रेग्नन्सी टेस्ट यांची करायची आहे असं तिनं सांगते. आणि मग नैनाची प्रेग्नन्सी टेस्ट करायची म्हटल्यावर ती जी नर्स आहे ती पाहतच राहते. त्यानंतर ती म्हणते ठीक आहे. आणि मग ती ब्लड सॅम्पल घेते. नैनाला थोडंसं दुखतं, त्यावेळेस ती विचारते दुखलं का, तेव्हा नैना म्हणते हा थोडंसं. मग तिथे कॉटन असतो. नैना म्हणते काही करून या नर्सशी मला बोललंच पाहिजे, तिला मॅनेज केलंच पाहिजे, म्हणून ती त्या नर्सशी बोलण्यासाठी जात असते. त्याचवेळी कला तिथं असते. नर्स म्हणते पैसे? कला इकडे नैना मात्र पैसे देऊन रिपोर्ट चेंज करण्याचं ठरवत असते, म्हणून तिने जोरात किंचाळते. तेव्हा कलाला कळतं. नैना डोक्याला हात लावते. नैना विचार करते म्हणजे आता काय करावं लागेल. इकडे राहुलच्या डोक्यातही तेच प्लॅनिंग असतं की काही करून आपल्याला काहीतरी ओळख काढली पाहिजे. आणि ती नर्स आतून येताना दिसते. तसा राहुल तिच्याकडे जातो आणि तिला बोलू लागतो. तिला म्हणू लागतो, खरंच तुम्ही किती करता, एवढं सगळं करता तरीही सगळ्यांशी हसतमुखाने बोलत असता, प्रत्येक वेळेस तुम्ही एनर्जेटिक राहता. तेव्हा ती नर्स म्हणते हां बोला. तर राहुल तिला गोड गोड बोलत असतो, पण ती काही ऐकून घ्यायच्या तयारीतच नसते. तिला राहुलचं बोलणं पटतच नाही. तेवढ्यात तिला डॉक्टरांचा फोन येतो आणि ती म्हणते तुमचं झालं आहे का? नाही, मला डॉक्टरांनी बोलवलं आहे. इकडे कला नैना दोघीही बाहेर येतात. नैनाने विचारलेलं असतं की रिपोर्ट कधी येणार आहे, तेव्हा नर्सने सांगितलेलं असतं की संध्याकाळपर्यंत येतील. आता रिपोर्ट संध्याकाळी येणार आहे, त्यानंतर कळणार असतं की नक्की खरं काय आहे, कोण खरं बोलतं आहे कोण खोटं बोलतं आहे. दोघांचीही तेवढीच तयारी असते, काहीही झालं तरी रिपोर्ट मॅनेज करायचे असतात. त्यावेळेस इकडे नैना म्हणते की माझं थोडंसं काम आहे, मला एक जणाला भेटायला जायचं आहे, मी तिकडे जाते. तेव्हा राहुल पण सांगतो हो माझं पण काम आहे, मी पण बाहेर जाणार आहे. आता अद्वैत आणि कला दोघंच घरी जाणार असतात. तर ते दोघंजण जायला निघतात. तर इकडे आपल्याला पाहायला मिळतं की राहुल फोनवर बोलत तिथून बाहेर पडतो आणि नैना पण लगेच सौरभला फोन करते. त्यानंतर इकडे रजनी मात्र बोलत असते. रजनी श्रीला म्हणत असते की तुम्हाला काय वाटतं, आपला मुलगा असा वागेल असं वाटलं होतं का? बघितलं ना तुम्ही काय झालं आहे? म्हणजे ऐकलं होतं श्रीमंतांची मुलं बिघडतात असं काहीतरी होतं, पण हे आपल्याच घरात तुमच्या पण कानावर आलेच ना, राहुलने काय केले, अद्वैतचं लग्न त्याच्यामुळं वाटोळं झालं, त्या मुलीशी लग्न करायला लागलं. पण मला आता वाटतंय की तिने सगळ्यांच्या समोर प्रूव्ह केलेलं आहे की हे जे सगळं झालं आहे याला राहुल जबाबदार आहे, तिची काही चूक नाही. तर सरोजवेणीने तिचा स्वीकार केला पाहिजे.
तेव्हा मात्र श्रीकांतला राग येतो आणि तो म्हणतो की भास्कर, तुझं जे काय चाललेलं आहे ते वहिनी जे करते ते अगदी बरोबर आहे. असं तू म्हणू शकत नाही की त्यांचं काही चुकलेलं नाही आहे. ते खोटं वागलेले आहेत, त्यामुळं हे सगळं घडलेलं आहे. असं पण त्यांची आपल्या आजूबाजूला उभा राहायची लायकीही नाही. तरीही आपण त्यांच्याशी सोयरीक केलेली आहे आणि आता ही दुसरी मुलगी आपल्या गळ्यात पडते, असं श्रीचं म्हणणं असतं. इकडे आपल्याला पाहायला मिळतं की रोहिणी ही सरोजकडे आलेली असते. सरोज वहिनी बघ ना, आता काय करायचं रिपोर्ट आल्यावर? तेव्हा सरोज म्हणते, काय करायचं म्हणजे? रिपोर्ट जर पॉझिटिव्ह आले तर आपल्याला लग्न लावून द्यावं लागणार आहे त्या दोघांचं. तेव्हा रोहिणी म्हणते, काय बोलतेस तू हे? तेव्हा सरोज म्हणते, तुझ्या मुलाला करताना काही वाटलं नाही, मग आता निस्तरावं तर लागणारच आहे. असंही तुम्हाला चांदेकरांबद्दल काय वाटतं? तुम्हाला काय पडलं आहे चांदेकरांबद्दल? तुम्हाला काही फरकच पडत नाही आहे ना? आणि काही झालं तरी लग्न लावूनच द्यावं लागणार आहे, हे सरोज बोलत असते. इकडे संगीता मात्र विचार करत असते की काय करायचं. जर नैनाचं हे सगळं सत्य समोर आलं तर कलाचा संसार मोडेल, कलाला इकडे येऊन राहावं लागेल. त्याचबरोबर हे घराचं कर्ज, हे टेन्शन, हे सगळं, या सगळ्यातून कसं बाहेर पडायचं हा विचार संगीता करत असते. त्याचवेळी आपल्याला पाहायला मिळतं संध्याकाळपर्यंत आता नैनाचे रिपोर्ट येणार असतात. तर उद्याच्या भागामध्ये नैना रिपोर्ट घेऊन चांदेकरांच्या घरी आलेले आहे. अद्वैत घरातील सर्वजण तिथं आहेत आणि मग कला नैनाच्या हातातून तो रिपोर्ट घेते आणि ते घेऊन अद्वैतकडे येते आणि म्हणते, हे बघ. लगेचच रोहिणी उठते आणि ते रिपोर्ट कलाच्या हातातून घेते आणि रोहिणी ते रिपोर्ट पाहते तेव्हा तिला धक्का बसतो, कारण काहीही झालं तरी रिपोर्ट पॉझिटिव्ह आला असेल तर राहुल आणि कलाचं लग्न होणार आणि आबा ते लावून देणार हे तिलाही माहिती असतं. त्यामुळं ती बोलत असते. आता आबा विचारतात, काय झालं रोहिणी? तर सरोज सांगते की रिपोर्ट पॉझिटिव्ह आलेले आहेत. राहुल किंचाळतच उठतो. हे कसं शक्य आहे? हे शक्यच नाही असं त्याचं म्हणणं असतं. ही खोटं बोलती. आणि खरं तर नैना हसत असते. म्हणजे नैनाने हा सगळा गोंधळ घातलेला असतो आणि राहुल ओरडत म्हणत असतो की मला हे मान्यच नाही. तेव्हा अद्वैत जोरात किंचाळतो आणि म्हणतो की बास झाला तेवढा तमाशा पुरेसा झाला, आता लवकरात लवकर लग्न करून टाकायचं आहे. त्या क्षणी रोहिणी, सरोज आणि राहुलच्या पायाखालची जमीन सरकते. अद्वैतने घेतलेल्या निर्णयाने कलाला तर धक्काच बसतो.